नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Anil Pise, agronomist, Kan Biosys private limited, Pune. आज आपण बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवडी या गावामध्ये आलो. तर या गावामध्ये फिरताना एक असा अनुभव आला की बरेचसे शेतकरी ऊस तुटून गेल्यानंतर त्याचा पाचट जाळण्याचा इकडे प्रथा आहेत. तर पाचट जाळण्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं नुकसान काय होतं? तर पाचट जाळल्यामुळे सर्वात अगोदर आपल्या जमिनीमध्ये पडणारा जो 8 ते 10 टनाचा जो सेंद्रिय पदार्थ पडणार होते पाचट कुजल्यामुळे, त्याचं आपलं पहिले सुरुवातीला नुकसान होतं. त्याच्यानंतर जमिनीची वरच्या भागातील जी मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी किंवा मग जीवाणूंची जी संख्या असते ती पण त्याच्यामुळे कमी होते. तर त्यामुळे माझं शेतकरी मित्रांना एकच निवेदन आहे की ऊसाचं जे पाचट आहे ते आपण न कुजवता त्यावरती आपण प्रक्रिया करू शकतो. तर प्रक्रिया आपण त्याच्यावरती कशी करणार आहोत? तर प्रक्रिया करताना सर्वात अगोदर त्यामध्ये आपण Kan Biosys कंपनीचे स्पीड कंपोस्ट एका एकराला 8 किलो प्लस त्याच्यामध्ये आपल्याला एक गोणी युरिया, तर या दोन्हीचं मिक्सचर करून आपल्याला ऊस तुटून गेल्यानंतर त्यावरती वरती आपण फेकूही शकतो आणि त्याच्यानंतर आपण त्याचं पाणी जर दिलं तर पुढील येणाऱ्या 45 ते 60 दिवसामध्ये आपल्याला ऊसाच्या पाचटाचं बऱ्यापैकी कुजलेलं दिसते. तर हे कुजवल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो की जमिनीमध्ये तुमच्या जे पाचट जाळल्यामुळे जे कमी होणार होतं तर ते पाचट कुजवल्यामुळे तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते, मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जीवाणूंची संख्या पण वाढते आणि त्यामुळे काय होतं की पिकाला तुम्ही जो खताचा पुढील डोस देणार आहात तर तो खताचा पुढील डोस जीवाणूंची संख्या चांगली असल्यामुळे तो झाडांना व्यवस्थित लागू होतो किंवा मग खोडव्यास, ऊसाच्या खोडव्यास चांगल्या प्रकारे लागू होतो. तर माझं शेतकरी बंधूंना एवढंच निवेदन आहे की ऊसाचं पाचट न जाळता त्याऐवजी तुम्ही त्याच्यावरती प्रक्रिया करून आपल्या जमिनीचा येणारा ऱ्हासही थांबवायचा आणि आपलं उत्पन्नही वाढवायचं. धन्यवाद.